नमस्कार, Sanchit T V न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आत्ता मी आहे सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली या ठिकाणी. तर सध्या पाठीमागे जर तुम्ही बघत असाल तर पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात उंच उंच मूर्ती, अर्थातच पंचावन्न फुटाची ही भव्य दिव्य अशी हनुमानाची मूर्ती आपल्याला आता पाहायला मिळते. नुकतंच गेल्या आठवड्यामध्ये या मूर्तीचं प्राणप्रतिष्ठापना झालेलं आहे. आध्यात्मिक वातावरणामध्ये बरेच आध्यात्मिक गुरु, अगदी जगद्गुरू देखील या सलगरे गावामध्ये येऊन गेलेले आहेत या प्राणप्रतिष्ठेसाठी. त्याचबरोबर जयकुमार गोरे साहेब हे सुद्धा या ठिकाणी मंत्री येऊन गेले आहेत. त्याचबरोबर बरेच राजकीय, सामाजिक आणि पंचक्रोशीतील बरेच भाविक भक्त या कार्यक्रमासाठी संपूर्ण परिसरामध्ये एक भक्तीचा उत्साहाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळत होतं. आत आणि महत्त्वाचं या ठिकाणी नमूद करावंसं वाटतं ते म्हणजे ही जी मूर्ती आहे ते कोणत्याही सरकारी निधीशिवाय स्वखर्चानं ही मूर्ती उभारण्यात आलेली आहे. तर आता आपल्यासोबत आहेत सुरेश हारगे सावकार, यांची एक ओळख आहे उद्योजक म्हणून. यांनी हे सगळं स्वखर्चाने यांच्या डोक्यात हा पहिला विचार आला आणि ही भव्य दिव्य अशी मूर्ती या ठिकाणी उभार उभारण्यात आलेली आहे. माहिती घेऊयात. सुरेशजी, मला सांगा, नेमकं संकल्पना कधी तुमच्या डोक्यात आली आणि आता हा जो तुम्ही सोहळा बघितला ह्या कार्यक्रमानंतर तुम्हाला कसं वाटतंय?
हां, कार्यक्रमानंतर लोकांची एवढी उत्सुकता होती की माझ्या अंदाजानं कमीत कमी आत्तापर्यंत कार्यक्रमात एक लाख लोकांनी तरी दर्शन घेतले आहेत.
घेतलेलं आहे.
एवढा मोठा कार्यक्रम आमच्या सगळ्यांच्या म्हणजे एवढं सगळे गावकरी त्यांनी सगळेजण मिळून आम्ही कार्यक्रम केलं. एवढा मोठा कार्यक्रम होईल असं कुणाच्याच म्हणजे डोक्यात नव्हता.
अच्छा.
हां, एवढा मोठा कार्यक्रम झाला म्हणजे थोडं थोडक्यात म्हणजे जत्रेचं स्वरूपच झालं. जत्रा मोठी जत्रा झालते.
बर.
जत्रेला म्हणजे गावकरी त्यांनी सगळे उत्सुकता, जेवढं घरात वेळ देता येत नाही तेवढ्या सगळ्या लोकांनी इथं चोवीस तास वेळ दिला. चौदा ते दहा ते चौदा पर्यंतचा कार्यक्रम होता पाच दिवसाचा. पाच दिवस टोटली पूर्ण चोवीस तास महाप्रसाद, त्यानंतर भाविकांना महाप्रसाद, कीर्तन, सगळं टोटली सगळं कार्यक्रम होतं.
हां. अच्छा.
हत्ती, घोडं, हुंट, रथ, त्यानंतर हेलिकॉप्टरनं पुष्ट पुष्टपुष्टी केले.
हां. बर.
हां, सगळंच म्हणजे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम झाला.
अच्छा. सलगरे गावामध्ये ह्या अगोदर असा कधीही कार्यक्रम झाला नव्हता. असा देखणा कार्यक्रम या या मूर्तीच्या निमित्तानं आणि सावकारजींनी सहभाग घेतल्यामुळं पुढाकारानं हा कार्यक्रम झालेला आहे. सावकार, मला सांगा, सगळ्यात अगोदर ही मूर्ती आपल्याला स्थापित करायचं आहे हे डोक्यात कधी आलं?
डोक्यात मी धंदा चालू करायला दोन हजार तेराला पहिलं मशीन घेतलं होतं.
का कोणता व्यवसाय आपला?
पोकलँडचा व्यवसाय, अर्थमोरचा व्यवसाय.
अच्छा अच्छा.
दोन हजार तेराला पहिलं मशीन घेत असताना मी बजरंग बलीच्या जीवावरच म्हणजे मशीन घेतलं होतं.
हम्म, अच्छा.
आणि त्यांचं जसं म्हणजे नामस्मरण आणि त्यांनी जसं मी मागेल तसं माझी इच्छा त्यांनी पूर्ण प करत गेले.
हम्म, हम्म.
त्यानंतर दोन हजार तेरा तेरा साली चौदा साली माझे दोन मशीन होते, पंचावन्न फुटी उभा करतो असं झालं.
हम्म, हम्म.
त्यानंतर दोनचं चार झालं, चारचं पाच झालं, वाढत गेलं. ते काय मला जमलं नाही.
बर बर
परत म्हणजे देव देवानं भरपूर दिलं पण ते मी इसरत चाललो.
बर.
परत मला लक्षात आलं की काहीतरी आर्थिक नुकसान होताना लक्षात आले की आता आपल्याला बजरंग बलीची मूर्ती उभा करण्याची गरज, आपण जे मागून घेतलेलं आहे, जे आपल्याला देवाने दिलंय त्यांचं देणं आहे ते परत केलं पाहिजे, हे माझ्या लक्षात आल्यानंतर परत आम्ही ते काम चालू केलं.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा.
हा, राजस्थानमध्ये दगडी मूर्ती बनवायचं म्हणून आम्ही राजस्थान इकडे तिकडं गौशीद महाराज त्यांनी सगळेजण फिरलो, ते काही शक्य नव्हतं.
बरोबर
आपल्याला जोड मूर्ती मिळत होती, जोडमध्ये ताकद राहत नाही, त्यासाठी आपण अखंड म्हणजे कॉन्क्रीटमध्ये तमिळनाडूचे कारागीर होते, त्यांनी आपल्याला चांगल्या पद्धतीनं मूर्ती बनवून दिलेली आहेत.
बरोबर. अच्छा, मूर्ती बांधायला सुरू केल्यापासून आत्ता प्राणप्रतिष्ठापनेपर्यंत हा सगळा कालावधी किती आहे याचा?
तसं आता तिसरं वर्ष म्हणजे सुरुवात केल्यापासून दोन वर्षात काम पूर्ण झालं. तिसऱ्या वर्षी दोन हजार पंचवीसला आम्ही ठरवलं होतं की प्राणप्रतिष्ठेचा कार्यक्रम पूर्ण करायचा देवाचा, असं आमचं ते ठरलेलंच होतं.
करायचं. अच्छा.
मग ते दोन हजार पंचवीसला कार्यक्रम त्यांचा पूर्ण झाला व्यवस्थित.
जो प्राणप्रतिष्ठापनाचा जो तीन चार दिवसाचा तुमचा जो काही कार्यक्रम होता त्यावेळी कसं नियोजन होतं इथं?
नियोजन सर्व गावकऱ्यांनी सगळ्यांनी नियोजन व्यवस्थित केलं होतं. पार्किंगची सोय होती, त्याच्यानंतर लोकांना भाविकांना दर्शनासाठी रांगा, त्यानंतर मोठं मंडप, लाइटिंग, सगळे जेवणाचा विभाग वेगवेगळं, जेवणाचा विभाग म्हणजे एवढ्या लोकांनी सांभाळायचं, येणाऱ्या भाविकांना दर्शन एवढ्या लोकांनी हे करायचं, सगळे गावकऱ्यांनी पूर्ण लक्ष घालून म्हणजे एक राजकारण न आणता किंवा समाजकारण म्हणजे देव धार्मिक कार्य कार्यासाठी समाजकारण सगळे एकत्र, सर्व जाती धर्माचे लोक, असं नाही म्हणजे या जातीचा आहे तर आलं नाही असं नाही, सर्व जातीच्या धर्माच्या लोकांनी हे कार्यक्रम व्यवस्थित हे केलेत.
अच्छा. केलेला आहे.
हम्म.
आता या मंदिराला धरून अजून भविष्यातल्या सुधारणा काय असतील, काय अजून आपल्या डोक्यात आहे?
तिथं समोर समोर पाच मंदिर आहे, ते अजून गार्डन करायचं आहे, हॉल हॉल करायचा आहे, प्रसादाची जरा सिस्टीम करायचं आहे, कार्यक्रम, परत हनुमान जयंती मोठी करायचं आहे, असं म्हणजे सगळे आता भावनिकच झालेलं आहे इथं.
बर. अच्छा. अच्छा, बर बर.
हां, म्हणजे ही बजरंगबली आहे, जागृतच बजरंगबली आहे. हम्म.
आता प्राणप्रतिष्ठापना झाल्यापासून आतापर्यंत किती भाविक भक्त इथं आले असतील असं वाटतंय?
आतापर्यंत एक लाखाच्या वर तरी दर्शन झाले माझ्या हिशोबाने, अंदाजे जास्तच पण कमी नाही, एक लाखाच्या वर लोकांचं दर्शन आहे. दररोज आता कमीत कमी नाही म्हटलं तर चार पाचशे दोन तीनशे लोकांचं दर्शन चालूच आहे, कंटिन्यू येणं जाणं चालूच आहे.
अच्छा अच्छा. प्राणप्रतिष्ठापना दिवशी आपल्याकडं आध्यात्मिक गुरु कोणकोणते आले होते?
मेन आपले उज्जैनीचे जगद्गुरू होते, बाकीचे पंचक्रोशीतील सगळे बेळंकीचे महाराज, गौशीद महाराज, म्हैसाळकर महाराज, सगळे बाळ महाराज, असे टोटली एक वायकर महाराज, पंचवीस तीस महाराज होते टोटल.
हां. अच्छा, महाराज होते.
हां,
आणि त्याचबरोबर राजकीय लोकांचा सुद्धा मोठा सहभाग होता.
हो हो, राजकीय लोकांचा पण मोठा सहभाग होते. जयकुमार भाऊ गोरे होते, विशाल पाटील होते, संजय काका होते, सगळेजण म्हणजे बऱ्यापैकी राजकीय लोक आलते.
अच्छा
सुरेश कोळेकर, विजयतात्या पाटील, तानाजीआप्पा पाटील, सुरेश भाऊ खाडे, सगळ्यांचीच उपस्थिती होते.
अच्छा अच्छा. म्हणजे एक जिल्ह्यातलाच एक सगळ्यात मोठा उत्साह या ठिकाणी.
हां हां, सांगली प्रत्येकाचं मान्यवरांचं म्हणणं होतं की सांगली जिल्ह्यातील पहिलाच एवढा मोठा कार्यक्रम झाला असं म्हणजे लोकांच्या नदर्शनच आलं. गर्दी हे बघून, लोकांची उत्सुकता बघून लोकांचं प्रत्येकाचं म्हणणं झालं की सांगली जिल्ह्यातला म्हणजे कार्यक्रम झाले त्याच्या आधी नाही असं म्हणजे प्रत्येकाचं म्हणणं होतं की सगळ्यापेक्षा म्हणजे कार्यक्रम मोठा आणि चांगला झाला.
बरोबर.
हम्म.
सलगरे गावातील सांस्कृतिक वैभव वाढवणारं, आध्यात्मिक वैभव वाढवणारं हे आपलं ठिकाण बनलेलं आहे आणि त्याचबरोबर एक सलगरेला एक नवी ओळख मिळालेलं आहे. काय वाटतंय, सलगरेच्या वैभवामध्ये आणखी भर पडलेला आहे, कसं वाटतंय?
हो, सगळ्यांचा आता जे दुकानदार आहेत त्यांना म्हणाले म्हणजे आम्हाला इथं कार्यक्रम झाला पण धंद्याला फरक पडला आहे, भरभराटी यायला लागल्या, म्हणजे असं प्रत्येकाचं म्हणणं आहे की आम्ही इथं दर्शन, आता पोरांचं ते म्हणणं आहे की आम्ही दर्शन घेतल्याशिवाय आम्ही दुकानं उघडत नाही, असं म्हणजे प्रत्येकाच्या मनात ते बसून गेलेलं आहे.
बर. हां हां. अच्छा अच्छा.
हां,
यानंतर मी जातोय ग्रामस्थांकडे, बघूया त्यांची भावना काय. सर काय सांगाल, सध्या एवढं छान एवढं मोठं काम सगळं यांच्या डोक्यातून उभं राहिलेलं आहे, सध्या गावकरी म्हणून आपलं भावना काय?
नाही नाही गावकरी म्हणून आता कसं गावात जे मंदिर आहे, हनुमान मूर्ती उभा केली म्हणजे जागृत देवस्थान आहे.
हम्म. बरोबर.
जागृत देवस्थान असल्यामुळं प्रत्येकाचं दर्शनाला यायचं, दर्शन घ्यायचं.
हम्म.
आम्ही पण सगळ्यांनी सहभाग घेतला होता.
अच्छा.
गावकऱ्यांनी सुद्धा चांगल्या पद्धतीनं सहभाग घेऊन कार्यक्रमाचं नियोजन करून चांगल्या पद्धतीनं आम्ही कार्यक्रम पार पाडलो.
हम्म. हम्म. अच्छा, एक माणूस पंचावन्न फूट मूर्ती बनवायचं डोक्यात घेतं, हे वाटलं होतं का असं हे सत्यात येईल असं वाटलं होतं?
नाही आम नाही आम्हाला वाटलं नव्हतं, हे वाटलं नव्हतं.
वाटलं नव्हतं, पण सत्यात उतरवलं.
सत्यात उतरवलं.
बर.
त्याला परमेश्वरानं बुद्धी दिली, त्या बुद्धीप्रमाणे त्याला यश येत गेलं, बळ पण दिलं आणि त्यात यश दिलं त्याला.
हम्म. बुद्धी दिली आणि बळ पण दिलं. अच्छा.
आणि त्याप्रमाणे त्यानं पंचावन्न फुटी मूर्ती उभा करून अगदी म्हणजे सलगरच्या वैभवात एक चांगल्या पद्धतीचं काम केलं.
हम्म. का?
भावना न सांगण्यासारख्या आहेत.
अच्छा.
अशा भावना जन्मापासून आम्ही आज बघतोय.
हम्म.
असा कार्यक्रम या सलगर नगरीमध्ये झालेला नाही. सांगली जिल्ह्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रामध्ये असा कार्यक्रम झालेला नाही.
अच्छा.
आणि आम्ही रोज सकाळी आता ठरवलं आहे की देवाचंच तोंड बघायचं, इकडं जायचं आणि कार्यक्रम.
हम्म. अच्छा.
आणि ह्या माणसानं एवढं कष्ट घेतलं ह्या मूर्तीसाठी, त्याने पायात चप्पलसुद्धा तीन वर्षे घातलेली नाही.
हम्म. बर.
तीन वर्षे चप्पल न घालणारा माणूस आम्ही आत्ताच बघतोय. आणि फक्त देवासाठी त्यांनी हा कार्यक्रम पूर्ण होण्यासाठी म्हणून तीन वर्षे या माणसानं पायात चप्पल घातली नाही. एवढं मोठं काम या माणसाने केलंय. बजरंगबली त्यांच्या पाठीशी कायम राहतील आणि ग्रामस्थांच्या पाठीशी सुद्धा बजरंगबली कायम राहतील, एवढीच आमची इच्छा.
पायात चप्पल न घालून प्रवास करण्याचं व्रत नेमकं काय होतं त्यांचं?
नेमकं वर्त माझ्या मते त्यांनीच सांगावं अशी मी तुम्हाला विनंती करतो.
बरं, सावकार तुमच्याकडे.
मूर्ती जे मी मागणं केलं होतं देवाला ते पूर्ण करायचं. माणसाला कसं आहे, आता खडा टोचला की त्याची जाणीव व्हायसाठी मी चप्पल सोडलं होतं.
बरोबर.
म्हणजे बजरंग बलीचं जे पण बोललं मला देवानं भरपूर दिलं, पण ते मी इसरत चाललो होतं. त्या देवाचे खरोखरच मला जाणीव, खडा टोचलाय कशामुळे टोचलाय, काटा मोडला तर कशामुळे मोडलाय, खरोखरच म्हणजे ते लक्षात यावं आणि त्यांचं मी कार्य काय जे कार्यक्रम आहे ते पूर्ण व्हावं तेवढ्यासाठी मी तीन वर्षे चप्पल सोडलं होतं. त्यानंतर कार्यक्रम झाल्यानंतर मी चप्पल घातलं, जगद्गुरूंच्या हस्ते हे करून चप्पलचा कार्यक्रम आपण हे केला.
घातलं. बर. सावकार मला सांगा, इथं माकडाचा सुद्धा एक किस्सा आम्हाला ऐकायला मिळाला, त्याबद्दल सुद्धा प्रेक्षकांना सांगा.
होय होय, मा माकडं पा पाच मेला ज्या टायमाला आपलं या मूर्तीचं काम पूर्ण झालं, कलर झालं, मला वाटतं खाली पायाचं काम चालू होतं. पाच मेला मी इथंच कट्ट्यावर समोर बसलतो, त्यावेळेला दोन माकडं आले, दोन माकडं समोरच्या मंदिरावर बसले.
अच्छा.
इंजिनियर जशी चौकशी करतोय कामाची तशी चौकशी करून दोन्ही माकडांनी येऊन मी पाठीमागच इथं भिंतीवर बसलो होतो, कंपाऊंडवर, भिंतीला घासून दोन्ही माकडं वर गेले, पूर्ण पाणी केले. कामाचे पाणी केल्यानंतर त्यांना आम्ही केळे आणून दिले, केळे खाल्ले आणि ते निघून गेले. म्हणजे ती योगायोगच आहे, देवा म्हणजे देव चालते थोडक्यात बजरंगबली.
बरोबर.
हम्म.
अच्छा, यानंतर मी सावकारांचे दुसरे लहान बंधू आहेत, ते कुटुंब म्हणून या कार्यक्रमाकडे कसं बघतात ते आता आपण ऐकूया. दादा पुढे.
मला असा आनंद वाटतं की जे माझ्या भावानं जे कष्ट घेतलेलं आहे त्याचे मी परतफेडसुद्धा करू शकत नाही.
धन्यवाद. तर भावना अशा पद्धतीचं आहे. कुटुंब म्हणून आज सगळे कुटुंबसुद्धा सावकारांच्या पाठीशी आहे, त्याचबरोबर ग्रामस्थ आहेत. संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष आता या सलगर गावाकडे लागलेलं आहे. सलगर येथील पंचावन्न फुटीच्या भव्य अशा हनुमान मूर्तीच्या अगदी समोरच बरेचसेच मंदिर आपल्याला पाहायला मिळतात. कोणकोणत्या देवाचे मंदिर आहेत आता आपण या गावकऱ्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, बरोबर मूर्तीच्या समोरच पाच मंदिर आहेत, कोणकोणती मंदिरं समोर आहेत?
गणपतीचं मंदिर प्रथम आहे.
हम्म.
भाविक भक्त रोज येतात, दर्शन घेतात. पाच मंदिर आहेत एकूण.
अच्छा.
त्याच्यानंतर विठ्ठल रखुमाईचं मंदिर आहे, दत्त मंदिर आहे, स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर आहे, यल्लमा मातेचं मंदिर आहे, महादेवाची पिंड आहे.
हम्म, हम्म.
सर्व भाविक भक्त रोज सकाळी आणि संध्याकाळी दर्शन घ्यायला गर्दी होते.
हम्म. अच्छा.
आणि आपल्या गावातील सुरेश सावकर या स्वतः वैयक्तिक यांच्या स्वकष्टातून पंचावन्न फुटी महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातली पहिली मूर्ती असेल की स्वकर्तातून पंचावन्न फुटी मूर्ती अगदी भक्तिभावाने त्यांनी उभा केली आणि गावकऱ्यांना तसंच स साकडे घालून की आपण असं स्थापना केलेली आहे, सर्वांनी मदत करून सहकार्य करून कार्यक्रम पार पाडावा ही विनंती.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
अगदी गावातील घरातील प्रत्येक स्त्री पुरुष लहान बालकांनी पाच दिवस अगदी सकाळी आल्यावर संध्याकाळी दहा वाजता घराकडे जात होते.
हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
कार्यक्रम सर्वांनी पार पाडला व्यवस्थित, कोणालाही न तक्रार होता भक्तिभावाने पूर्ण कार्यक्रम पार पाडला.
हम्म. अच्छा.
रोज महाप्रसाद होता.
हम्म.
जगद्गुरू आले होते उज्जैनचे, त्यांची सुद्धा मिरवणूक भव्य अशी करण्यात आली. हत्ती होते, उंट घोडे, बँड होता, वाजप होतं.
बरोबर. हम्म, हम्म.
सर्वांनी भावनेनं भक्तिभावानं कार्यक्रम पाच दिवसाचा पार पाडला. सुरेश भाऊंचं म्हणजे गावाने एवढं मोठा आभार मानले की हनुमान मूर्ती, पण आमच्या गावात मंदिर आहे पण लहान आहे, पण एवढी मूर्ती प्रथमच सलगरमध्येच उभारली.
हम्म. हम्म. हम्म.
गावाचं नाव तसं त्यांनी सलगर हे हनुमानाच्या नावानं ओळखलं जाणार भविष्यात.
हम्म. भविष्यात ओळखलं जाणार. आता कोणत्याही सरकारी निधीशिवाय एवढं मोठं मंदिर आता उभं राहतं, एवढी मोठी मूर्ती उभं राहिलेली आहे. काय सांगाल, सावकाराने किती खर्च आतापर्यंत केला असेल या कामासाठी?
खर्चाचा तर माझा वैयक्तिक अंदाज म्हणला तर दोन कोटीच्या आसपास मागपुढं असणार आहे.
असणार.
पण स्वतः त्यांनी कष्टातनं उभा केला, त्यांनी पण केला होता.
हम्म.
म्हणजे आमच्या नजरेत ऐकण्यात होतं की तीन चप्पल घालत नव्हते, आम्हीच म्हणतो चप्पल का घालत नाही, मग ते नवस बोलले होते त्यांनी.
हम्म.
जवळजवळ माझ्या तीन वर्ष त्यांनी चप्पल घातलं नाही, जोपर्यंत मूर्ती पूर्ण होत नाही तोपर्यंत मी चप्पल घालणार नाही असं त्यांनी पण केला होता.
हम्म. अच्छा.
पण पूर्ण झाल्यानंतर त्यांनी चप्पल घातले आणि बघ त्या मूर्ती पण असं म्हणजे ज्या दिवशी कार्यक्रम जाहीर झाला एक महिना अगोदर, त्यापासून पूर्ण गावामध्ये एवढं आनंदाचं वातावरण होतं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. हम्म.
पूर्ण कार्यक्रम पार पडूपर्यंत कोणी आपल्या घरच्या कामाचा विचारच केला नाही.
हम्म. केला नाही.
सुरेश भाऊंनी सांगायचं, सावकारांनी सांगायचं आणि काम करायचं हाच प्रश्न सगळ्याच्या पुढे होता. सगळ्यांनी भक्तिभावाने कार्यक्रम पूर्णपणे पार पाडला.
या कार्यक्रमाच्या निमित्तानं पुष्पवृष्टी जी झाली ते हेलिकॉप्टरच्या माध्यमातून तुम्ही केलेला होतात. या अगोदर मला सांगा, सलगरे गावामध्ये हेलिकॉप्टर केव्हा आलं होतं?
सलगर गावामध्ये आमचा आम्ही लहान होतो अगदी किंवा जन्मला पण नसेल त्यावेळी वसंतदादा मुख्यमंत्री होते, त्यावेळी सलगरमध्ये हेलिकॉप्टर आलं होतं.
हां.
ते बी आमचे वडील आजोबा यांनी सांगितलं.
हं.
त्याच्यानंतर विश्वजित कदमानंतर विश्वजित कदम एकदा आले होते, गडबडीत होते त्यावेळी.
हं. हं.
त्यानंतर आता सावकारांनीच सुरेश सावकारांनीच पुष्पवृष्टी करण्यासाठी मग हेलिकॉप्टरमधून गावाला पूर्ण वेढा घातला.
हं.
नंतर पुष्पवृष्टी जोरात करण्यात आली, भव्य दिव्य अशी पुष्पवृष्टी झाली.
अच्छा.
भाविकांनी एवढा त्या हेलिकॉप्टरचा आनंद घेतला, अगदी जवळ जाऊन ते हेलिकॉप्टरचा प्रत्येकाने फोटो काढला, आनंद घेतला.
बर.
त्यांनी पुष्पवृष्टी सुद्धा चांगली झाली. लोकांनी प्रत्येक आपापल्या मोबाईलमध्ये स्टेटस ठेवलं. भरपूर अशी प्रसिद्धी केली.
हं, हं. बरोबर. म्हणजे धार्मिक कार्यक्रमासाठी म्हणून पहिल्यांदाच हेलिकॉप्टर आपल्या गावामध्ये पहिल्यांदाच.
पहिल्यांदा धार्मिक कार्यक्रमासाठी पहिल्यांदाच हेलिकॉप्टर.
चला, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. भेटूयात पुढच्या बातमीमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Sanchit T V news. धन्यवाद.